परभणीत राष्ट्रवादी शिक्षक सेलने बो मारो आंदोलन करत अर्थसंकल्पाची होळी केली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी शिक्षक सेलच्या मराठवाडा विभागाचे अध्यक्ष प्रदप्प किरण शिवसाम सोनटक्के यांच्या नेतृत्वात आज हे आंदोलन करण्यात आले नुकत्याच जाय झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पात अंशतः को अनुदानित अघोषित शाळांसाठी टप्पा अनुदानासाठी कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही असा आरोप करत आंदोलकांनी अर्थसंकल्पाच्या प्रतिकृतीची हुडी केली या आंदोलनात महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी शिवसेनेच्या मराठवाडा विभागाचे अध्यक्ष प्राध्यापक किरण शिवसाम सोनटक्के यांनी काय दिली आहे प्रतिक्रिया चला पाहूया परभणी हो। या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात बहुमान आंदोलन या ठिकाणी करत आहोत आज शिमग्याचा दिवस होळीचा दिवस आजच्या दिवशी वाईट गोष्टींची होळी केल्या जाते पण आज आम्ही या ठिकाणी आमच्यासाठी महाराष्ट्रातल्या पासष्ट हजार शिक्षकांसाठी जी वाईट गोष्ट आहे आजचा अर्थसंकल्प हा या या अर्थसंकल्पाची होळी करून आम्ही या शासनाचा निषेध करत आहोत इलेक्शन पूर्वी निवडणुकीपूर्वी सर्व मंत्री महोदयांनी आम्हा सगळ्यांना आश्वासन दिलं होतं आम्ही आझाद मैदानावर उपोषणाला बसलो होतो की आमचं आम्ही तुम्हाला हे पुढील वाढीव टप्पा येणाऱ्या काळामध्ये देऊ आणि त्या संदर्भात दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळामध्ये बैठक घेण्यात आली चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्या शासनाचा आदेश पारित झाला की आम्ही वीस टक्क्याचा वाढीव टप्पा हा देऊ करू म्हणून पण शासन आल्यानंतर आजचं कालच्या अधिवेशनामध्ये कालच्या अर्थसंकल्पामध्ये या सगळ्या औषध विनावणारी शिक्षकांसाठी एका रुपयाचा सुद्धा उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाहीये ही आमची शुद्ध फसवणूक झालेली आहे आणि शासनानं सगळ्या तमाम शिक्षक जमातीचा शिक्षक जातीचा या ठिकाणी अपमान केलेला आहे आणि म्हणून या सर्व मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वित्तमंत्री या सगळ्यांचा निषेध आम्ही आज या ठिकाणी अर्थसंकल्पाची होळी करून या ठिकाणी करत आहोत येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत आम्हाला अनुदान भेटणार नाही तोपर्यंत आमची अनुदानाची अनुदान मागण्याची जी आमची आंदोलनाची भूमिका आहे ही अशीच राहणार आहे अनुदान म्हणजे आम्ही काही फुकट पैसे मागत नाहीत माझा शिक्षक आज वाडी वस्ती तांड्यावर शहरातून खेड्यापाड्यातून आज घाम गाळतोय आणि त्या घामाचं दाम आम्ही या ठिकाणी शासनाला मागत आहोत पण शासन याकडे या अक्षम्य दुर्लक्ष करत आहेत पण ठीक आहे आज तुम्ही सत्तेवर बसला आहात पण आम्ही मागणाऱ्याच्या भूमिकेत आहोत पण एक वेळ लक्षात लक्षात ठेवा की एक वेळ आमची येणार आहे आम्ही ज्या वेळेस आमच्या हातामध्ये शस्त्रजीन मतदानाचं त्यावेळेस हे तक्ता फलट केल्याशिवाय हे शिक्षक लोक राहणार नाहीत म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की आमचा विचार करा आम्हाला राजकारण नकोय ज्याला आमदार व्हायचं त्यांनी आमदार व्हावं ज्याला खासदार व्हायचं त्यांनी खासदार व्हावं ज्याला मुख्यमंत्री व्हायचं मुख्यमंत्री व्हावं आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आज आमचा संसार होपाशी मोठी काम आहेत आज आमचा संसार उघड्यावर पडायची वेळ आलेली आहे माझे बांधव या ठिकाणी रिटायरमेंटला आलेले आहेत पण आज त्यांना आजही शंभर टक्के पगार मिळत नाही म्हणून आज आमची शासनाकडे ही मागणी आहे की लवकरात लवकर आमच्या सगळ्यांच्या पगारांची व्यवस्था शासनानं करावी या शिक्षक आहोत आम्ही मार्गाने जाणार आहोत संवेदशील भाषेमध्येच आम्ही घोषणा देणारी माणसं आहोत आमचं काम आम्ही आमच्या पद्धतीनं करत आहोत आम्ही आमच्या पद्धतीनं पोटतिडकीनं या ठिकाणी उपोषणाची भूमिका घेतलेली आहे आझाद मैदानावर चोपन्न दिवस आमचे बांधव त्या हो ठिकाणी बसले होते पण शासनानं कुठंतरी ऐकल्याचं दाखवलं सोंग घेतलं आणि एक खोटा त्यांनी जी आर त्या ठिकाणी पारित केला त्यामुळं आमच्या सगळ्यांच्या आशा पल्लवीत झाल्या आम्हाला असं वाटलं की आता हे अनुदानाचं आमचं काम झालेलं आहे पगार आता पुढच्या महिन्यात आम्हाला मिळेल पण शासनानं त्यांचा जे आर खोटा ठरवत या ठिकाणी त्या आमच्या प्रश्नाला बगल दिलेली आहे म्हणून आंदोलन त्या ठिकाणी आम्ही जे थांबवलं होतं ते आज होळीच्या निमित्तानं आजपासून आम्ही आंदोलनाला सुरुवात करत आहोत